मला माहिती आहे तुमचा विजय पत्का आहे पण नाव करण्यासाठी मला यायचं मला तुम्ही सांगा वीस तारखेला तुम्ही कोणाला म्हणतात वीस तारखेला तुम्ही मशाला थेटला राहतच पण तुम्ही ठरवायचं आहे की ह्या जिंकून येणार की गद्दार जिंकून येणार ह्या मतदारसंघाच्या जनतेसाठी लढणारा माणूस पाहिजे की जो गद्दार ह्या मतदारसंघाला विकायला निघालेला आहे कोण ठरवला तुम्ही ठरवायचं आहे की पाहिजे की उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या व्यक्तीचं सरकार पडल्यामुळे टेबलावर चढून जे नाचले त्यांना निवडून द्यायचं आहे आता आधी आमचं पण होतं मैत्री आधी प्रत्येक आपलं आपण आपलंच समजतो तुम्ही आम्ही एकच आहोत त्यावेळेला जातो आपल्याला प्रचार सभा झाली त्यावेळी पण आलं जातो आणि जेवढं काही फंड असेल मदत काम करेल फंड म्हणजे काही थोके नाही अधिकृत थो बंडच होतो पर्यटन मंत्री म्हणून जो देऊ शकत होतो पर्यावरण मंत्री म्हणून देऊ शकत होतो तो द्यायच पण हे सगळं खायचं खायचं ओरपडून खायचं म्हणून हे जे आपले होते का काय आपल्याला वाटलं की आपले होते आपण त्यांच्यासाठी मेहनत घेतली तुम्ही दिवस रात्र मेहनत घेतली त्यांना जिंकून आणलं त्याच लोकांनी फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे या व्यक्तीचं सरकार पडलं म्हणून टेबलावर चढून असलेले आहेत हे असले लोक हे टेबलावर हातवारी करत नाचतात हे असे संस्कार घेऊन आलेले लोक हे आपले राजकीय नेते होऊ शकतात का पण हे आपली महाराष्ट्राची संस्कृती कधीच नव्हती आणि कधी घडू घ्यायची नाही हा निर्धार करायचा आहे अनेक वर्ष मध्ये जो कर्जातला होता त्याला आपण चालना देण्याचा प्रयत्न केला हे दोन वर्ष मी ऐकतोय की ठेकेदारांचं राज्य सुरू झालंय जनतेचा जातो दादागिरी वाढत चाललेली आहे कोणाची झडी जमीन असेल ती हडप्याचा प्रकार चालू आहे चिल्लीच असतील गळी

स्थिती झाला धुत गेल्या गुवाहाटीला आपल्याला माहिती आहे मग त्यांचे गद्दारांचे ते नेते एकदा शिकले असो किंवा हे स्वतः इकडचे असो पण आज ही लढाई जी आहे ही फक्त काही गद्दारपर्यंत निष्ठावंत नाहीये त्यापेक्षा ही खूप मोठी राहिली आहे जसं नितीनजी सांगितलं की आपण मुंबईच्या हा किसाव आहोत मुंबई ही तुमची आमची सर्वांची महाराष्ट्राची राजधानी आहे आणि ह्याच मुंबईला भाजप असेल दिल्लीला असेल तोडून गुजरातला जोडता येत नाही याच मुंबईला केंद्र शासित करता येत नाही कारण त्याला माहिती आहे आपण सर्व रस्त्यातो मराठी माणूस असेल हा मुंबईत असेल कुठल्याही भाषा बोलायचं असेल मग काय करायचं करायचा आले नाही तर आता शेवटचा प्रयत्न या भाजपचा आहे की मुंबईला अदानीच्या घशात कोट्यात टाकायचं हे खरंच सांगत आहे तुम्ही देखील येऊन पहा आजच्या घडीला म्हणजे ज्या मागच्या दोन तीन आठवड्यामध्ये निवडणूक लागायच्या आधी जे मंत्रिमंडळाच्या बैठका झाल्या जे निर्णय झालेले आहेत त्याच्यात काय निर्णय पन्नास रुपये नाही लागणार मुंबईच्या ला। टोल ठीक आहे आपल्याला वाटतं अरे बा वा, पन्नास रुपये मला भरायला नाही लागणार पण ज्या मिनिटाला आपण पन्नास रुपयाची सूट घेतो त्याच मिनिटाला त्याच निर्णयाच्या आड घेऊन हो। अदानीला पन्नास हजार कोटीची जमीन खोप्यात दिली जाते मुंबई मध्ये जवळपास एक हजार ऐंशी एकर तुमचे आमचे सामान्य नागरिकांचे मुंबईकरांचे ह्या महाराष्ट्राचे अदानीच्या घशा फोट्यात घातलेल्या आहेत आणि हे मी एवढ्यासाठी सांगत नाही की मुंबईला धोका आहे किंवा आम्हाला धोका आहे हा धोका संपूर्ण महाराष्ट्राला जो आज मुंबईकरात निघालेला आहे उद्या ह्याचं स्वप्न असेल की महाराष्ट्राचं नाव एक गुजरात करावं किंवा अदानी राष्ट्र करावं हे भाजपच्या मनात आहे आज जे मुंबईकरात निघालेले आहेत ते कर्जच घेऊन उद्या अजून काही घेतील कोपळे घेतील अजून काय काय घ्यायला लागतील कारण सगळं काही पाहिजे त्यांना ते फुटतात पाहिजे एक रुपया त्यांचं द्यायचा नाही त्यांना किती लोकांची इथं सोपतात की मुंबईत स्वतःच घर असं जर वरती करून टाकू सगळ्यांचे चला मी तुम्हाला एक चॅलेंज देतो उद्या येऊन मंत्र जा आणि सांगा की साहेब आम्हाला एक इंच फुटतात पाहिजे एक स्क्वेअर फूट फुटत पाहिजे मिळेल कोणाल मग जर आपल्या महाराष्ट्रातल्या जनतेला एक स्क्वेअर फूट कुट्टक मिळत असेल मुंबईत तर मग अदानी कोण लागत जातात आपले की त्यांना एक हजार ऐंशी एकर कुट्ट्यात मिळतात पण हे सगळं जेव्हा चालू असतं हे लपवण्यासाठी विद्यानंतर योजना काढण्याचा प्रयत्न करतात मदतरीच्या काळात ते देवस्थानिक आधी नाडकी बहीण नाडकी बहीण त्याच्या काळात पक्ष आहेत महाझुटी महायुती नाही महाझुटी किती याच्यातून तुम्हाला एका ह्याच्यातच कळत लालकी बहिणचं होर्डिंग हे कोणीतरी पूर्ण पिक करून टाकतो दुसरं कोणीतरी मुख्यमंत्री नावच घालून टाकतो तिसरं स्वतःच नाव लावतं चौथा असा फोटो येतो देवा भाऊ देवा भाऊ सगळे मिळून आपणच खाऊ पण आज त्या लाडकी बहीण बघून किती मिळणार आहेत पैसे तुम्हाला किती मिळणार पंधराशे तुम्हाला पण येत्या बघा नाही तर सरकारमध्ये काय होऊ शकतो कसा आज आपल्याला हे सांगतात की आम्ही लालक्या डोळीन पंधराशे रुपये दहा वर्षापूर्वी दोन हजार दो दो चौदा मध्ये प्रधानमंत्री मोदींनी काय सांगितलं होतं आपल्याला किती लाभ देणार होते किती लाभ देणार होते पंधरा लाख आता डोळे बंद करा आणि उघडा या दोन हजार चोवीस मध्ये आला पंधरा लाख किती शून्य काढले पण पाहिजे पाहिजे पण पंधरा लाखावर करा पंधराशे वर आले दहा वर्षात किती शून्य काढले बघा आणि तुम्हाला एक सांगतो जर चुकून ह्या भाजपचं सरकार ह्या मिंदेंच सरकार गद्दारांचं सरकार डोक्यात बसलं ना आपल्या तर उद्याच्या काळी आपल्याला एकशे पन्नास रुपये द्यायलाही यांना लाज वाटणार नाही खोट बोलत नाहीये मागच्या काळातली बाबती आहे पेपर मध्ये बघा फोटो आले योगी आदित्यनाथजी युपी मध्ये तीनशे रुपयाच्या चेकचा वाटप केलंय आणि हे एवढे दिल्ले लोक आहेत भाजपा असतील किंवा एकनाथ शिंदेवाले असतील की यांनी जेव्हा आता गेल्या दोन वर्षात आपल्या शेतकऱ्यांना काही आपत्ती आली मग गारपीट झाली कधी अवकाळी पाऊस आला कधी सततचा पाऊस लागला कधी पूर आला कधी दुष्काळ आला नुकसान भरपाई म्हणून शेतकऱ्यांना पन्नास रुपयाचं चेक पंचवीस रुपयाचं चेक हे पण मात्र उत्पन्न झालं पण या पंजलाशी काही परवडतात काय चालते का घर नाही आज महिला ज्या आहेत आपल्या राज्यातल्या असतील आपल्या देशातले असतील फक्त घरातही चाललं तर समाज पण चालवतात ऑफिसमध्ये तेवढंच काम करतात मेहनत घेतात शिक्षिका असतील ऑफिसमध्ये मॅनेजर असतील मोठ्या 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 पदांवर महिला आहेत आणि याच महिला समाजाचं कणा आहेत घराचं कणा आहे घर चालवतात समाज चालवतात या महिलांसाठी उपसर्ग सांगितलेलं आहे की आपलं सरकार आल्यानंतर फक्त पंधराशे नाही तर महालक्ष्मी योजने आपण कधी कधी शहराकडे येतो कधी गावाकडे जातो कधी माहेरी जात कधी सासरी जातात कधी मुलांना शहरात सोडायला जातात कधी गावावर जातात आणि ह्या महागाईच्या काळात जी मोदी साहेबांनी या देशामध्ये महागाई आणलेली आहे ह्या महागाईच्या काळात उद्धव बाळासाहेब ठाकरे या व्यक्तीने सांगितलेलं आहे की आपल्या महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर महिलांसाठी आपण मोफत एस टी आणि बीएसटी करणार आहोत सेवा असेल पण आपण विचार करतो तेव्हा अर्थात आपण विचार अनेक घटकांचा करत असतो या राज्याचा करतो या समाजाचा सा करतो या देशातलं करतो आणि देशाचा एक महत्वाचा घटक म्हणजे आजचा आपला युवा आहे या कर्ज मध्ये विमानित कर्ज मध्ये असे अनेक तरुण आहेत जॉब जातात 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 कामासाठी कुठे कुठे भाव पण तरी देखील औद्योगिक क्षेत्र कुठे आहे औद्योगिक क्षेत्र एम आय जे आपण शोधत जातो काम करायला जातो प्रत्येक दिवशी आपल्याला रोजगार शोधायचा असतो नोकरी शोधायची असते पण नितीनजी जी तुम्ही गेले दोन वर्ष आमच्या सोबत लढा देतात तुम्ही काही आत्ता एका लोकांची मदत केलेली आहे लोकांची सेवा केलेली आहे तुम्ही जो प्रभाव होता जे गद्दारांकडे जात होते त्याच्या विरुद्ध पाहून तुम्ही उपसाहेबांकडून निष्ठावंत म्हणून राहिला ह्याचा कौतुक करत असताना ह्याचं तुम्हाला विचार की तुम्ही राजकारणात असताना पेपरचं दररोज वाचत असाल पेपर वाचत असताना आणि तुम्ही पण कुणी असेल तर मला सांगा ह्या गेल्या दोन वर्षामध्ये एक तरी चांगली घटना आपल्या ह्या राज्यातल्या तरुणांसाठी वाचवा असते नवा उद्योग कुठचा आलाय का नवी इंडस्ट्री कुठची आली का नवी कंपनी कुठची आली का एक तरी नवीन नोकरीची गोष्ट झाली का रोजगारीची संधी आली का जो रोजगार यांना मिळाला तो चाळीस चोरांना मिळाला चाळीस गजला मिळाला पण तुमच्या आमच्यासारख्या तरुण मुला मुलींना जे रोजगार आपल्या हातात होते ते देखील निघून गेलेले आहे ना म्हणजे आपण विचार केला या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या महाविकास आघाडीच्या काळ जे आपण साडे सहा लाख कोटीची गुंतवणूक आणू शकतो प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपण वेगळे वेगळे इंडस्ट्री आणत होतो करार झाले होते ते झाले होते आणि त्यातून पंच्याहत्तर टक्के करार हे जमिनीवर आपण पाहत होतो कामं सुरू झाली होती तरुणांना नोकऱ्या मिळणार होत्या पण इथेच पुढे कळेगाव मध्ये आपण एक महत्वाचा प्रकल्प आणणार होता तो म्हणजे वेदांता फॉक्स आणि आपल्या महाराष्ट्रातून जवळपास एक लाख तरुणींना नोकऱ्या मिळणार होत्या रोजगाराची संधी उपलब्ध होणार होती वेदांता पॉक्सकॉम पाच दोन लाख कोटी गुंतवणूक आपल्या तळेगावमध्ये येणार की तुम्ही फार अंतर राहतो आपलं सरकार असं ठरलं होता पूर्ण काही ठरलं की चला तो वेदांत पोहोचवून येणार तो तळेगावमध्ये येणार आणि मग जेव्हा सरकार बदललं तेव्हा हे घटना बाया मुख्यमंत्री ज्याचं काढी मात्र काही संपत नव्हतं ते आणण्यामध्ये त्यांनी जाहीर करून टाकलं त्यांना आकडे तर माहितीच नव्हते पण चार लाख कोटी वाला वेदांता येणार असं करणार तसं करणार ठीक आहे चला मला अंदाज वाटतं काहीतरी चांगलं तरी करतात एवढा आपला सरकार पाडलं उदू साहेबांच्या पाठी खर्चित बसला तरी देखील नोकरी आणण्याचा प्रयत्न करतात असं मला वाटलं होतं पण जवळपास ऑगस्ट सप्टेंबर मध्ये वेदांता फडणवीस बरोबर अठ्ठेचाळीस तासामध्ये वेदांता फास्टॉरांनी ट्विटरवर जाहीर केलं की जा ते आता हलक आहेत तळेगाव मधून ढोलेला गुजरात मध्ये फडणवीस साहेब काय आपण जबाबदार आहात आपण सांगितलं गुजरातला जायला की एकदा शिंदे सांगितलं गुजरातला जायला की तुमच्या खोकी सरकारनी सांगितलं गुजरातला जायला की वरतून फोन आला गुजरातला जायला तेव्हा गुजरातची माझं काही मात्र नाही ना काही वैयक्तिक गोष्ट आहे ना काय गुजरात मध्ये चांगलं काही होत असेल तर चांगलं मला आनंद आहे मध्ये चांगलं होत असेल आनंद आहे काश्मीरमध्ये होत असेल आनंद आहे माझी नेहमी हीच भूमिका राहिलेली आहे की जेव्हा प्रत्येक राज्य प्रगती करेल तेव्हा आपला देश प्रगती करेल पण एका राज्याच्या प्रगती गुजरातच्या प्रगतीसाठी जेव्हा आपण सगळ्या देशातून सगळ्या जे काय ते ओरबडून घेतो महाराष्ट्रातून घेतो आणि गुजरातला देतो तिथे आपण लढणार म्हणजे लढणार लढायला तर लागणार आपल्या हक्काच आहे का गुजरातला तो, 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 तो प्रकल्प दिला ज्या प्रकल्पाने माझ्या राज्यामध्ये पावणे दोन लाख कोटी आणले असते त्याच प्रकल्पामध्ये इथे पलीकडे आणून एक लाख तरुण दिल्या असत्या पण ते गेला एअरबस स्टार्टअपचा प्रकल्प केला ज्या एअरबस स्टार्टअपच्या प्रकल्पासाठी परवाकडे मोदी साहेबांनी गुजरात मध्ये रोड शो केला रोड शो कशासाठी करणं गरजे कर प्रधानमंत्री येऊन एका इंडस्ट्रीसाठी रोड शो गा? पण भाजपवाल्याला आणि खोके सरकारला आणि मोदी साहेबांना आपल्याला हे दाखवून द्यायचं होतं की महाराष्ट्रवाल्याला बघा तुमच्या राज्यात निवडणूक असेल किंवा नसेल तुम्ही माझा मत द्या किंवा नका देऊ आम्हाला परवा नाही तुमची तुमच्या तरुणांची परवा नाही तुमचे जे उद्योगधंदे आहेत तुमचे जे रोजगाराचे संधी आहेत ते आम्ही मिळणार गुजरातला याच्याबद्दल तुम्हाला कधी राग येतो की नाही येतो असं मी तुम्हाला विचारलं जाणार बस ट्रक केलं मेडिकल डिव्ह पार्क केलं सोलर एन्जिंग पार्क केलं डायमंड कोर्स चाललं होतं इंटरनॅशनल हे सगळं फक्त काही मुंबई येत नव्हतं संपूर्ण महाराष्ट्रात वेगळ्या वेगळ्या जिल्ह्यांमध्ये येत होतं पण मुंबईची देखील प्रगती असते ती आपल्या सर्वांसाठी असते कारण मुंबई तुमच्या हक्काची आहे तुमची आमची राजधानी ही मुंबई आहे महाराष्ट्राची राजधानी मुंबई आहे जवळपास अनेक लोक इथून येतात मुंबईत दररोज काम करून परत घरी येतात मुंबईतून अनेक लोक इथे येतात पण ही जी आपली नाता आहे जी जवळीक आहे ही जी आर्थिक आपली घडी आहे ती विस्तृत आपलं सरकार पाडलं गेलं आज त्या सगळ्या बेरोजगार तरुणांना जे गेल्या दोन वर्षात हाल बेहाल झालेत हैराण झालेत त्रस्त झाले त्यांना मी सांगत आहे आपल्यासाठी दोन गोष्टी आपण महत्वाच्या पूर्ण त्यांचं शिक्षण व्हायचं आहे मुलींसारखंच मुलांसाठी आपण मोफत शिक्षण राज्यभरात राबवणार म्हणजे राबवणारच दर्जेदार मोफत शिक्षण मुंबई पब्लिक स्कूल जशी आपली बीएमसीची आहे मुंबई महानगरपालिकेची आहे